नाही. होय. हे काय आहे? ते आहे ची प्रक्रिया. त्यांच्याशी संलग्न व्हा. जेव्हा तुम्ही एखाद्यावर प्रेम करता तेव्हा प्रेम आणि आसक्ती या दोन भिन्न गोष्टी असतात. त्यांना वाढताना आणि आनंदी होताना पाहणे तुम्हाला आवडते, पण जेव्हा तुम्ही एक संलग्न होतात, तुमची अपेक्षा आहे की त्यांनी तुम्हाला आनंद द्यावा आणि तुम्ही मला का आनंदी करत नाही हे विचाराल. हाच फरक आहे. होय. ही संकल्पना समजून घेण्यासाठी मी एक महिना घालवला आणि इथे नेपाळ बुद्ध भिक्खूंशी बोलून शेवटी क्लिक झाले. मला ते शेवटी समजले. माझ्या कंपनीत लोक कंपनीत येतात आणि निघून जातात. प्रत्येक वेळी कोणीतरी आलेले पाहणे कठीण असते आणि नंतर दोन तीन वर निघून जातात. मी काम करणारी मी कायम सोबत काम करणार नाही.
प्रत्येक व्यक्ती.
अलीकडे पर्यंत हे लक्षात आले नाही. आपण झाडासारखे असणे आवश्यक आहे. तुमचा विचार करा.